तर हाय गाईज, welcome back. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे Family Express. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी, सृष्टी, सोहम आणि मामी आहोत आणि आम्ही आता एक अजून चॅलेंज व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्या चॅलेंजचं नाव काय आहे ते आपल्याला सृष्टी सांगेल.
Whisper challenge.
Whisper challenge म्हणजे काय, तर आम्ही तुम्हाला समजवतो. तर आम्ही हा गेम आमच्यासाठी फाईव्ह पॉईंट्स इचचा ठेवला आहे. म्हणजे हा गेम मी, सृष्टी आणि सोहम खेळणार आहे. पाच वेळा हा राऊंड आम्ही कॅरी आउट करणार असा ह्या वाल्या डायरेक्शनमध्ये. आणि ज्याचे सगळ्यात जास्त पॉईंट्स असतील, म्हणजे की आम्ही कानामध्ये हेडफोन लावणार एका पर्सनच्या, म्हणजे समजा आता सृष्टीच्या कानामध्ये हेडफोन आहे, तर मी तिला एक सेंटेन्स असं लिपसिंग करून दाखवणार, विस्पर करून दाखवणार. तो ती गेस करते की नाही ते आपल्याला बघायचं. जर तिने तो गेस केला तर एक पॉईंट तिचा, आणि जर ती तो नाही गेस करू शकली तर तिचा तो एक पॉईंट वाया जाणार. असा आपला हा चॅलेंज असेल. तर असं पण करत गेलो तर आपण तर गेस करतच राहू. तर आपण ठेवूया एक टाइम लिमिट. तर किती टाइम लिमिट ठेवूया आपण? दोन मिनिटं,
दोन मिनिट्स.
टू मिनिट्सचा आपण टाइम लिमिट ठेवूया. म्हणजे एक पर्सन गेस करू शकतो एक sentence only for two minutes. तर टू मिनिट्समध्ये त्यांनी गेस केला तर तो पॉईंट त्यांचा तर मग तो पॉईंट त्यांना नाही भेटणार.
अगर नाही गेस केला तर?
असं आपण पाच वेळा करणार आहे, फाईव्ह राऊंड. ठीक आहे, तर आता आपण स्टार्ट करूया. तर आपण ह्या डायरेक्शनमध्ये म्हणून सृष्टीला पहिले हेडफोन घातलाय. मी तिला एक सेंटेन्स विचारते, तर बघा कसं कसं आहे.
तर आपण हा राऊंड फर्स्ट म्हणजे स्टार्ट करत आहोत. तर सृष्टी, सृष्टीच्या कानामध्ये लाऊड म्युझिक हे चालू आहे. सृष्टी, तुला काय ऐकायला येतं का सृष्टी?
काय?
सृष्टीच्या कानामध्ये लाऊड म्युझिक चालू आहे आणि श्रेया तिला एक सेंटेन्स आहे ते इनॅक्ट करून दाखवणार आहे. आणि या राऊंडसाठी आहे टू मिनिट्स. तर आपण आता टू मिनिट्स मी स्टार्ट करते. तर चला स्टार्ट करते. तर स्टार्ट.
तेल.
मला सेंटेन्स आहे तो असा आहे की दिल्ली में कुतुब मीनार है.
दिल में कुतुब मीनार है. दिल में दिल्ली में कुतुब मीनार है.
अय्या,
तुम्ही ऐकलं काय झालं मला कळालंच नाही.
तर श्रे- सृष्टीने गेस केलेला आहे. तर सृष्टी या राऊंड मध्ये विन झालेली आहे. तर आता नेक्स्ट आता श्रेया हेडफोन लावणार आहे.
नाही,
नाही, फाईव्ह पॉइंट्स आहे.
सॉरी सॉरी, फाईव्ह पॉईंट्स आहेत. हा, तर ते तुम्ही दोघी पण एक्सप्लेन करा फाईव्ह पॉईंट्स.
हा, सांगितलेलं. सृष्टीचा एक पॉईंट आता इथे झालेला आहे.
ओके, आता पुन्हा सृष्टी.
आता काढ सृष्टी,
ओके, नेक्स्ट.
हा.
काढ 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 काढ. सोहमला दे आता. एक फर्स्ट राऊंड झाले ना, आता सोहमची आहे. तुला सांगायचं एक सेंटेन्स सोहमला.
आता तर सोहम, सोहम जरा कॅमेरामध्ये ये असा.
अरे असा आहे सोहम, असं सरळ बस, सरळ.
हम्म.
हा, घाल हेडफोन त्याच्या
हा, आता
हा, तर
कानात.
इकडे
आता गेम चालू होणार आहे. पकड, इथे पकड. हा, आता गेम चालू होत आहे, तर पकडून ठेव. हा.
पकडून.
हा हा,
हा, तर सृष्टी, सोहम दीदीकडे बघ आता. हा.
पहिला असा सोहम सांगेल.
चालू कर.
हम्म. इकडे बघ, दीदीकडे बघ, दीदीकडे बघ.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे डोळे बंद कर.
काय? Close your eyes.
हा, चला लवकर.
हा, मी सांग.
हा.
तर सोहमचा जो सेंटेन्स आहे तो आहे की सोहम बुद्धू आहे. ठीक आहे, तर सृष्टी तू स्टार्ट.
कानात कानात पकड.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
तू काय बोलू नको, तो असं लिपसिंग कर फक्त.
हा, मी आता आता मी टायमर ऑन करत आहे.
त्याच्या कानामधून निघताय.
तस नाही निघत तो.
चालू कधी करेल?
हा, तर आता टाइम ऑन होत आहे, तर do not डिस्टर्ब नाही.
मी पकडते, सोड.
हा, तू बोल.
ठीक आहे.
अरे, मी बोललो नाही.
सृष्टी, तू दिसत नाही कॅमेरामध्ये. हा, थोडी. हा. <laughs>
तू बुद्धू आहे. ओम नमः शिवाय.
सो ए
ए,
लांब लांब सोहम.
सो
ओम बाय. सी कोण बोलतंय?
लवकर, आता टाइम संपत.
सोहम, सोहम,
तू आहे.
सोहम लवकर लवकर, टाइम संपत.
सोहम बुद्धू आहे.
तर सोहमने पण टाइम संपण्याच्या आधी गेस केलेला आहे. तर
अरे मान तू इथे टाइम एका टाइम ना बोलतो एक एक पॉईंट, ठीक आहे.
हा ठीक आहे. हो, तर दोघांना पण एक एक पॉईंट मिळालेला आहे.
नंतर बघूया. हळूहळू आम्ही सेंटेन्सेस हार्ड करत जाऊ.
हो, तर आता नेक्स्ट नेक्स्ट आहे श्रेया श्रेया दिदीची आणि सोहम श्रेया दिदीला इनॅक्ट करून दाखवणार आहे.
आता माझी टर्न. सोहमचं सगळ्यात फनी होतं. सो आधी फर्स्ट राऊंड इझी सेंटेन्स द्या, मग माझ्याशी.
आणि थांब सोहम.
सेंटेन्स बोल. गाणं गाणं चालू झालं.
तर श्रेया, तर तू प्लीज ऐकू नकोस, मी सांगत आहे. तर अं, जे सोहम सांगणार आहे ते सेंटेन्स आहे, मी आज दाल भात खाल्लं.
थ्री
मी पूर्ण बोल, पूर्ण बोल.
इथे बघ.
मी दाल भात खाल्लं.
मी डाळ भात खाल्ला.
खाल्लं. हा.
खाल्ला.
मी जोरात बोललो
लागला एका सेकंडमध्ये वाचली काय मी?
नाही, फक्त एकच मिनिट कंप्लीट झाला.
मग हा, एकच मिनिट कंप्लीट झाला. गाईज, मी पण गेस केलेला आहे. तर आता आपण सेकंड राऊंडच्या टुवर्ड्स हे करतोय प्रोसीड आणि सेकंड राऊंडमध्ये थोडं आपण सेंटेन्सला डिफिकल्ट करू. तर आता सेकंड राऊंडमध्ये चालू करतोय. अं, तर मला सेंटेन्स आठवल्या. एक सेंटेन्स आठवण्यानंतर कट करतो.
हम्म.
काय सांगू सेंटेन्स? ए तिथं हे बघा, तिथं आवाज आहे का?
काय काय
तर सृष्टीचा म्हणजे मी सृष्टीला सांगणार आहे की माझ्या पॅन्टमध्ये होल आहे.
बोलेल कोण? माझ्या माझ्या पॅन्ट मध्ये ओले आहे.
छी.
एक सेकंड.
माझ्या पॅन्ट मध्ये ओला आहे. ओला होला आहे. ओला
टाइम अप होता. लवकर लवकर लवकर.
होला. माझ्या पॅन्ट मध्ये होल आहे.
दहा सेकंडमध्ये वाचली. किती किती झाले?
Ten second.
तू खू खू
अरे पुढचा.
खू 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 खू
तू हा हा तू चुप बस. मोठा I फॅन आहे.
C
तू स्विमिंग पूल मध्ये तैर.
वा वा वा. नाही, काळामध्ये घाल पुन्हा.
घाला काढला कशाला?
आन्सर हे केलंय तेवढं गेस कर मग तर.
काय यार,
नीट लाव.
हा.
तू खूप मोठा ए, नाही.
तू तुझा तोंड बंद कर.
तू मोठा आर
सृष्टी आणि सोहम, म्हणजे सृष्टी सोहमला खूप रोस्ट करायला जाते, तर तो स्वतःला रोस्ट करतो याच्यामध्ये. त्याला वाटतं की त्याची बुराई असेल.
तू पुन्हा चांगलं
अरे काय करतात
समजत नाहीये यार, समजत नाही
झाला असणार टाइमर झाला असणार आहे.
हा, लागेल ना.
काय.
तर गाईज, सोहम हे नाही गेस करू शकला, पण हा सेंटेन्स काय होता हे आपण त्याला सांगूया. तर सृष्टी बोलत होती की तू खूप मोठा आरसीबी फॅन आहेस.
अरे सोहम, सोहमने का नाही गेस केलं? सोहम काही वेगळाच बोलत होता, मी बुद्धू आहे, मी पागल आहे.
तू स्वतःला रोस्ट करतोय.
तीच बोलत होती तर आता मी
मी रोज बोलते, तिला असं वाटतं की मला तेच बोलते ती.
उलटा उलटा ते असेल पाहिजे.
साईड फाईन.
मी काय बोलू आता?
आता मी सोहम एक सेंटेन्स सांगते. तू कॅमेरामध्ये सांग, काय सांग, हळू सांग.
थांब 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 थांब.
घोड़े की पूंछ बहुत लंबी है. घोड़े की पूंछ बहुत लंबी है.
लंबी आहे ना, पण एक राहायला होती आहे असं. हा ठीक आहे, पण गेस केलं आहे, टू पॉईंट झालेले आहे.
किचन मध्ये टू पॉईंट किचन
सोहमचा आता सोहम, let's go. ही बोलेल. अरे, आता मला बोलायचं ना. आता आता आपला थर्ड राऊंड चालू झाला आहे आणि आमचे पॉईंट असे आहेत की मला आणि सृष्टीला दोन पॉईंट, सोहम अजून वन पॉईंट वरती आहे. सोहम कव्हर करणार आहे आता आता पुढच्या सेंटेन्स मध्ये. तर आता मी सृष्टीला विचारते, अं, काय विचारते? लगेच माहिती नाही. पण नाही कळत. हम्म, हे
नाही.
हा, अं, तर मी सृष्टीला बोलणार आहे, बाबुल की दुआएं लेती जा. टायमर नाही कट करू सृष्टी आपण. तर काही आता टायमर आम्ही लावतोय सृष्टीसाठी. तर मी तिला सेंटेन्स बोलणार आहे आणि सेंटेन्स आहे की बाबुल की दुआएं लेती.
स्टार्ट झालेला आहे.
हा.
तर सृष्टी गेस कर.
बाबू ने
बाबूने, सोहम बाबूने.
हा, दादा मी सांगतो.
बाबुल बाबुल की दुआएं लेके जा, जीती जा.
Time is up.
काय दिलं?
पण तिने गेस केलं होतं, फक्त एक वर्ड आहे, बाबुल की दुआएं लेती जा.
दुआएं लेती जा.
काढू शकते पण हेडफोन काढू.
बाबुल की दुआ लेती जा.
बाबुल की दुआएं
लेती जा असं होतं ते.
हा, पण सृष्टीने गेस केलं होतं बाबुल की दुआएं लेके जा.
पण तिला हाफ पॉईंट तिला हाफ पॉईंट आपण देऊ शकतो.
<laughs> तिला
तिने फक्त एक लेटर मध्ये हे सॉरी वर्ड मध्ये केलंय, म्हणजे तिथं होईल टू अँड हाफ पॉईंट या राऊंड मध्ये. आता ते
से आलू है.
मैं वो करता.
आलू.
तू खूप बोलतो.
समोसा पळवला त्याला काहीच नाही
Samosa samosa
हा,
समजलं.
samosa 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 samosa.
तू जेवला?
झालं.
Time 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 up.
तू जेवायला जा.
तर टाइम अप झालेला आहे. तर सें
समोसे में आलू है.
मी आम्ही हिंदी बोलतो, मराठी बोलतोय आणि मराठी बोलतोय हिंदी.
समोसे में आलू आहे असं सेंटेन्स होतं तुझं, तर सोहमने गेस नाही केलेलं आहे. तर हम्म तर आता पुढे आपला ब्लॉग.
ओ शिट. आता सृष्टी लीड करते.
हम्म
आता ला- आता गाईज, आम्ही तीनच राऊंड घेणार आहोत. आता माझं हे झालं तर थर्ड राऊंड संपेल आणि आपण ब्लॉग एंड करू तेव्हा, कारण की जर आम्ही पाच राऊंड केले तर व्हिडिओ खूप लांब होईल. गाईज, जर तुम्हाला याचा पार्ट टू हवा असेल तर आम्ही नक्कीच आणू.
श्रेया, सांग सोहम.
गाईज, माझं सेंटेन्स गली गली में चोर है सुंदरलाल चोर.
हम्म, तर आता टायमिंग मी टायमिंग स्टार्ट करते. तर स्टार्ट.
परत बोल. अरे तोंड हलव.
हॅलो कर.
गली में चोर है, गली गली में चोर है,
नाही.
नाही.
गली गली में चोर है. तू तू निठल्ला चोर है, तू नल्ला चोर है. गली गली में चोर है, तू अच्छा चोर है.
सॉरी गाईज, टाइम अप झालेला आहे. टाइम टाइम अप सुद्धा झाला होता आणि श्रेयाने गेस पण केलेला आहे.
सुंदरलाल चोर है.
तर आता
तर गाईज, आता आम- आमचे तिन्ही पण राऊंड संपलेले आहेत आणि आमचा स्कोर असा आहे की सोहमला टू पॉईंट आहे ना की वन पॉईंट?
नाही.
वन पॉईंट, सोहमला वन पॉईंट होता.
ते टू होते ना? हा, वन. सोहमला वन पॉईंट आहे, सृष्टीला टू अँड हाफ आहेत आणि मला टू आहे. असं असा आमचा स्कोर आहे. तर याचा मतलब आहे की सृष्टी हा वाला चॅलेंज जिंकली आहे. तिनेच आम्हाला हा चॅलेंज सजेस्ट केला होता आणि ती जिंकली आहे हा चॅलेंज. तर कॉंग्रॅच्युलेशन सृष्टी. तिला मामी आता काहीतरी काय देणार मामी तिला?
मामी मी तिला मी आता गिफ्ट मध्ये देणार आहे छानसा असा आपला टेडी.
जे जे आहे
हा, आम्ही असे गिफ्ट आणून ठेवलेले आहेत मस्त.
तर गाईज, माझ्याकडे गिफ्ट आहे, तर मी आणतोय.
तर तर सृष्टी दिदीला भेटत आहे.
नाही, हे खटेला टेडी नाही, हे भेटत आहे पोलार बिअर नाही.
पोलार बियर भेटत आहे सृष्टी.
मी तर प्लॅन करत होता. रिअल गिफ्ट is हाबिरी
तर काही सृष्टी जिंकली आहे, तर तिला आपण काय देत आहोत सोहम?
शार्क.
तिचा शार्पीला.
तिचाच शार्क आम्ही देत आहोत तिला. आणि आता आपण हा वाला ब्लॉग एंड करतात, म्हणजे आमचं चॅलेंज. आणि तुमच्याकडे अजून आयडियाज असतील असे चॅलेंज व्हिडिओज करण्यासाठी तर आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा वाला चॅलेंज आवडला असेल तर आम्ही नक्की त्याचा पार्ट टू पण करू, तर आम्हाला ते पण सांगा.
आणि आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट, लाईक, सबस्क्राईब, share आणि कॉमेंट करा.
येस, सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कॉमेंट करा. आम्ही तुम्हाला भेटू नेक्स्ट चॅलेंजमध्ये, ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.
Bye, good night guys.
Bye, good night.
Bye.